नमस्कार, मी सौ प्रणिता मुळी.
नमस्कार, मी शैलजा चौधरी.
नमस्कार, मी सौ वैभवी बोरगावकर.
नमस्कार, मी वीणा जोशी.
नमस्कार, मी मीरा मुळी.
नमस्कार, मी सौ अश्विनी धुंडारकर.
नमस्कार, मी सौ जया कुलकर्णी.
नमस्कार, मी सौ कस्तुरी बोरगावकर. आजपासून शारदीय नवरात्र उत्सवास सुरुवात होत आहे, तरी त्यानिमित्त आपणास जगदंबा भजनी मंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही पहिल्या माळेनिमित्त भजन सादर करीत आहोत. तरी आपण जगदंबा भजनी मंडळास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. भवानी की जय. शिव शंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. शिव शंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग. पापाचा पापाचा भरल्यावर, घडा पापाचा पापाचा भरल्यावर, अहंकार त्याचा केलाय चकणाचूर, अहंकार त्याचा केलाय चकणाचूर. अकराळ विक्राळ रूप घेऊनी, अकराळ विक्राळ रूप घेऊनी, रणात घुसली ग, रणात घुसली ग. घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग. देवादिकाच्या मनात येऊन खंत, देवादिकाच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. होऊन शांत आदि माया, होऊन शांत आदि माया, गालात हसली ग, गालात हसली ग. घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिव शंभोची अर्धांगिनी शोभून दिसते ग. शिव शंभोची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. आदिनाथाचे वचन करून जतन, आदिनाथाचे वचन करून जतन,
आज कलियुगी
करूया नवरतन, आज कलियुगी करूया नवरतन. गौरी पार्वतीची माया, गौरी पार्वतीची माया, असली कसली ग, असली कसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभोची अर्धांगिनी शोभून दिसते ग. शिवशंभोची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग.
घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग.
बोल भवानी की जय.